श्लोकांना आपण सुरू करण्यापूर्वी ओंकार प्रणव घेऊयात. Bhagavad Gita Live सिरीजमध्ये आपण अध्याय दुसरा हा पाहत आहोत. त्यातील श्लोक 37 ते 40 आज आपण समजून घेणार आहोत. लाईव्हमध्ये जोडलेले आहात तर चॅटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. तुम्हाला कधी अपयशाची भीती वाटलेली आहे का? आणि त्या भीतीने तुम्ही तुमचे प्रयत्नच थांबवलेत का? हो असेल तर कमेंटमध्ये कळवा. आणि आजच्या लाईव्हमध्ये श्रीकृष्णांनी अर्जुनाला याबद्दलच मार्गदर्शन केले आहे की आपण अपयशाच्या भीतीने आपले चालू असलेले प्रयत्न कधीही थांबवू नयेत. लाईव्हला जोडलेले राहा आणि जय श्रीकृष्ण असं कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट देत जा, त्यानेच आपल्याला लाईव्हमध्ये संवाद साधता येईल. अपयशाची भीती ही प्रत्येकालाच असते, पण म्हणून आपण चालू केलेले प्रयत्न कधीही थांबवू नयेत. श्लोक क्रमांक 37. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महीम तस्मादुत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयः. हा 37 क्रमांकाचा श्लोक आहे. सांख्ययोग या दुसऱ्या अध्यायातील 37 नंबरचा श्लोक. याचा अर्थ, हे कांतेया, रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढ निश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. म्हणजे जिंकू किंवा मरू अर्थाचं मार्गदर्शन श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेलं आहे. जर या रणभूमीवर तू मारला गेला तर तुला स्वर्गप्राप्ती होईल आणि विजयश्री प्राप्त करून या साम्राज्याचे, या संपूर्ण पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील.
असा आशावाद श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेला आहे. म्हणून दृढ निश्चय करून तू या युद्धाचा सामना करावास असं श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. अर्जुनाला आपल्या विजयाची शाश्वती नव्हती, तरी त्याला युद्ध करायचेच आहे, कारण युद्धात मारला गेल्यानंतरही त्याला स्वर्गात जाता येणार नाही. म्हणजे या युद्धामध्ये तू विजयश्री प्राप्त करणार आहेस असं श्रीकृष्णांनी अभिवादन केलेलं आहे अर्जुनाला. म्हणजेच जिंकणं किंवा हरणं हा पुढचा भाग आहे, पण दृढ निश्चय करून तू उठ आणि युद्ध कर असं श्रीकृष्ण अर्जुनांना सांगतायत. आपण 38 नंबरचा श्लोक वाचूयात. सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापं वाप्स्यसि.